हे एव्हरीवन, प्रीटी प्रतिभामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला वजन कमी करण्याचा 5वा दिवस. तर मी 5 वाजता उठले होते. तर इथे वाजले आहेत 5:25 आणि सगळ्यात पहिल्यांदा ना उठून मी आता कॉफी बनवून घेणार आहे. खरं तर आज मला ना अजिबात इच्छा नव्हती की सकाळी उठायचं आणि एक्सरसाइज करायची, कंटाळा आला होता. पण म्हटलं नाही, एक दिवस कंटाळा केला की हा कंटाळा फार नडतो आपल्याला. कारण काय, माझ्या अनुभवावरनं सांगते, एक दिवस आपण जिम स्किप केली, एक्सरसाइज स्किप केली ना की दुसऱ्या दिवशी अजिबात इच्छा होत नाही की आपण पुन्हा तिकडे जायचं. तर मी काय करते, कॉफीसाठी 2 रुपयाचं जे सॅचेट असते, आता सध्या तरी मी ते वापरते, कारण मला असं वाटलं होतं आवडतं ना आवडतं, त्यामुळे मग मी काय मोठं आणलं नव्हतं. तर ते सॅचेट्स जे होते ते आणले होते, पण मला आता हे आवडायला लागलेलं आहे. तर त्यानंतर मी एक्सरसाइज वगैरे करून घेतले. तर एक्सरसाइजमध्ये बेसिक जे एक्सरसाइजेस असतात ॲप्स वगैरे वरणं, तर मी ते केले आणि मग चालायला गेले. तर तिकडनं येतानाच दूध वगैरे घेऊन आले होते. तर सकाळी काय होतं माहिती का मंडळी, माझी ना फार धावपळ होत असते. दूध तापवायचं, पिलूचं खाण्याचं बनवायचं एक बाजूला, माझा नाश्ता बनवायचा, यांचा वेगळा नाश्ता बनवायचा, पिलूचा टिफिनला वेगळं करायचं आणि यांना देण्यासाठी वेगळा टिफिन बनवायचा. तर आणि हे सगळं मला 9 वाजेच्या आत म्हणजे 8:45पर्यंत रेडी करायचं असतं. त्यामुळे मग कधी कधी काय होतं की पूर्ण व्हिडिओ घ्यायला मला एवढं पॉसिबल होत नाही. तर इकडे ओट्स बनतायत आणि इकडे पिलूला आज न्यायची होती चकली, तर इथे चकली बनवून घेतलेली आहे मी. पिल्लूला स्कूलला सोडलं, बाकीचा स्वयंपाक झाला आणि म्हटलं चला आज काय बनवायचं. तर या ठिकाणी मला कांद्याचा पराठा बनवायचा होता. हा पराठा बनवायला अतिशय सोपा, पण खायला इतका छान लागतो तुम्हाला काय सांगू. आपल्या पोळ्यांसारखी पोळी साधी लाटून घ्यायची आहे, वरून टाकायचं आहे हळद, थोड्याशी धण्याची पावडर, तिखट. त्यानंतर मी याच्यावरती ऑरेगॅनो टाकून घेते, कारण मला ऑरेगॅनोची जी टेस्ट आहे ती आवडते म्हणून. आणि याच्यावरती मग कांदा वगैरे आपल्याला पसरून घ्यायचा आणि कोथिंबीर असेल तर घाला. माझा बाजार जो होता तो संपत आला होता भाजीपाला, त्यामुळे मग मी साधं आणि सिंपल बनवून घेतलं, फक्त कांदा टाकला आणि याला तिरकसर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. वरून चाट मसाला घातलं, थोडंसं मीठ घातलं आणि हा झटपट होणारा पराठा तयार करून घेतला. तर अशा पद्धतीने याला कट करायचा आहे. उभे करून तुम्ही लच्छा पराठासारखं पण याला बनवू शकता. तर हा आहे ना जो तो इझी होतो आणि पटकन पण होतो. तर असा त्रिकोणी झाला की याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे, पटकन असं लाटून घ्यायचं आहे आणि वरून 1 चमचा एवढं साजूक तूप यावरती घालायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट आहे ना खूप छान म्हणजे खूप वाढून जाते बरं का. बनवायला अतिशय सोपं आहे. आता तुम्हाला असं वाटेल अरे इतकं सिंपल हे कसं लागेल, पण हे खायला मस्त लागतं. तर या ठिकाणी मी मला पराठा आणि यांना ना चहा आणला. तर म्हटलं चहा प्यायचा आहे की मी यातला हाफ कप घेऊ. तर यांना आधी कळलंच नाही मी काय म्हणते. तर ते म्हटलं ठीक आहे शूट घेते काय, म्हटलं नाही चहा पाहिजे. तर हे आपला कप घेऊन बाजूला पटकन निघून गेले. काय राव चहा प्रेमी.
तर ते गेले, दोघं पण गेले, म्हणजे हे ड्युटीला गेले, पिल्लू स्कूलला गेला. त्यानंतर मग मला घरातली कामं असतात, कारण पिल्लू असल्यामुळे इतका पसारा करतो आणि त्या दिवशी त्याला सुट्टी असते की मला अजिबात वेळ भेटत नाही जास्त काही आवरायचा. त्यामुळे डेली मी माझं जे असतं ना ते आवरणं चालूच ठेवते, जेणेकरून मग आपल्याला खूप सगळा प्रेशर येत नाही. तर घरातलं वगैरे आवरलं आणि मग भाजीपाला घ्यायला आली. तर मी खूप कन्फ्यूज होती, दोडका आणि हा भोपळा ना आमच्या घरी कोणीच खात नाही. 2-3 वेळा असं झालं की भोपळा मला फेकून द्यावा लागलेला आहे. पराठे बनवले तरच तो खाल्ला जातो. तर म्हटलं ठीक आहे, याचा पण काहीतरी रेसिपी बनवूयात. ती मी जर काही नवीन बनवलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि या ठिकाणी भरपूर अशा पालेभाज्या होत्या, सगळ्या पालेभाज्या घेतल्या. लाईनमध्ये 1.5-2 तास थांबावं लागतं, इथं खूप गर्दी असते नेहमी. बराच वेळ उभी राहिले, बिलिंग झालं, घरी आले. तर मी काय करते, जेव्हाही पालेभाज्या आणते तर लगेच मला निवडायला शक्य होत नाही, म्हणजे मी सकाळी सकाळी आणते आणि मग मी त्या संध्याकाळी निवडून वगैरे डब्यांनी भरून ठेवते. प्लास्टिकच्या डब्यामध्ये खाली पेपर किंवा टिश्यू पेपर टाकायचा आणि मग ते ठेवायचे, म्हणजे त्या साधारणतः 3 ते 4 दिवस त्यांना काहीही होत नाही. तर आणल्याबरोबर मी काय करते, खालची मुळं जी असतात ते देठाच्या बाजूचं कापून टाकते आणि मग पिशव्यांमध्ये भरून ठेवून देते लगेच फ्रीजला, जेणेकरून त्या सुकत नाही. मग जेव्हा आपल्याला वेळ मिळतो त्या तेव्हा निसून वगैरे व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवल्या की ह्या भाज्या जास्त दिवस टिकतात. आणि कोथिंबीरीला पण सेम करते, कोथिंबीर निवडून माझ्याकडे स्टीलचा डबा आहे, त्याच्या खाली पेपर वगैरे टाकते मी व्यवस्थित, जेणेकरून जे ओलावा येतो तो त्यामध्ये ॲब्झॉर्ब होतो. आणि ही कोथिंबीर साधारणतः मला 8-10 दिवस आरामात जाते. पण तसा भाजीपाला 7 दिवसाच्या आतच मी आणते, म्हणून मग एक साधारण 7-8 दिवस कोथिंबीरीला काहीही होत नाही. मिरच्यांची देठं काढून त्याला पण व्यवस्थित खाली पेपर वगैरे टाकून एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते. असा भाजीपाला स्टोअर केला की तो जास्त दिवस टिकतो आणि ताजा देखील राहतो. तर दुपारच्या जेवणामध्ये मी बनवली होती आज अंड्याची भुर्जी. तर जेवणामध्ये आपल्याला ना एक टाईम प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये इन्क्लूड करायचं आहे. कार्ब्सचं प्रमाण जे आहे ते आपल्याला जेवणातनं कमी करायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 अंड्याची भुर्जी भरपूर असा म्हणजे टोमॅटो, कॅप्सिकम आणि कांदा घालून बनवली होती. त्याच्यासोबत एक चपाती घेतलेली आहे. तर हे खाल्ल्यानंतर संध्याकाळी 4 च्या आसपास मला थोडीशी भूक लागली, म्हणून मग मी एक ऑरेंज घेतलं आणि याच्यानंतर मग मला काहीही भूक नव्हती, पण मग उद्या सकाळपर्यंत तेवढं शक्य नाही राहणं. तर मग संध्याकाळी मी सॅलड बनवलं. तर याच्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, साधारण जे मसाले असतील आपल्याकडे थोडे मोठे ते टाकून घेतले आणि दही घातलं, अर्धासा कप, छोटा कप असतो तेवढं इतकं यामध्ये दही घातलं. आणि मी काय चणे भिजवलेले नव्हते, तर मग याच्यामध्ये मी भाजून घेतलेले शेंगदाणे मला आवडतात, त्यामुळे मग मी यामध्ये शेंगदाणे घातले. याला छान असं मिक्स केलं आणि त्यामध्ये सीड्स ॲड केल्या. तर याच्यामध्ये होत्या पंपकिन सीड, सनफ्लॉवर सीड्स, काळं जे आपले तीळ असतं ते होतं आणि जवस पण होतं याच्यामध्ये. तर हे सगळं सीड्स देखील तुम्ही रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड करायचे आहेत. त्या सॅलडमध्ये ते छान लागतात किंवा असंही खाल्लं तरी चालेल. तर या ठिकाणी मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि हे खाल्ल्यानंतर मला म्हणजे इतकं पोट भरल्यासारखं झालं की मला अजिबात म्हणजे भूक राहिली नव्हती. हे अर्धं खात खातच मला नको नको झालं होतं. हे खाल्लं, संध्याकाळी थोडासा वॉक घेतला आणि मग ह्या ठिकाणी मी ही बनवून ठेवलेली पावडर आहे, तर ही रोज मी गरम करून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. अशा पद्धतीने आजचा दिवस संपला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.